राम शेतकरी मित्रांनो, कांदा आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे, कांदा निर्यातीची बांगलादेशातील स्थिती कशी आहे, तसेच अलवरच्या नवीन कांद्याची स्थिती कशी आहे, याबाबत बऱ्याच वेळेस मला प्रश्न विचारण्यात येत आहेत. त्यासाठी हा सविस्तर व्हिडिओ अगदी थोडक्यात. मित्रांनो, आता सुरुवातीचा मुद्दा आपला कांदा आवकेचा. तर कांदा आवकेची परिस्थिती, आता कांदा आवक ही वाढते आहे. आजच जर पाहिलं तर इंदोर मंडी येथे 60 ते 70 हजार गोण्यांची आवक ही आलेली आहे. काल हैदराबाद येथे कांद्याची मोठी आवक ही आलेली होती. हैदराबाद येथे काही गाड्या अक्षरशः उभा होत्या, त्या खाली करायला सुद्धा काल हैदराबाद येथे जागा बाजारपेठेमध्ये शिल्लक नव्हती. बेंगलोर येथेही काल आवक ही वाढलेली होती. कालचे रिपोर्ट आपण पाहिलेले आहेत. म्हणजेच मित्रांनो, आता कुठेतरी कांद्याची आवक ही आता आपल्याला वाढताना दिसून येत आहे. आता कांदा साठवून खूप दिवस झाले, कांद्याचे भावही मिळत नाहीत आणि कांदा खराब होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे कुठेतरी ही आवक वाढताना आता बाजारपेठेमध्ये आपल्याला दिसून येत आहे. आता दुसरा मुद्दा म्हणजे कांदा निर्यातीबाबत. मित्रांनो, काल बांगलादेशात 2 कांदा गाड्याची निर्यात भारतामधून झाली. त्याला 47 रुपयापासून 49 रुपये किलोपर्यंत बाजारभाव बॉर्डरवर निघाले. मित्रांनो, आता कांदा निर्यात ही येणाऱ्या काही दिवसामध्ये बंद असणार आहे. ती म्हणजेच 27 सप्टेंबर पासून 2 ऑक्टोबर पर्यंत कांद्याची निर्यात ही बंद असणार आहे. कांदा तसेच इतर वस्तूची जी निर्यात आहे ती बंद असणार आहे आणि त्याचं कारण म्हणजेच दुर्गा पूजानिमित्त बॉर्डर ही बंद असणार आहे. 27 सप्टेंबर पासून 2 ऑक्टोबर पर्यंत कोणताही माल भारतामधून बांगलादेशमध्ये निर्यात होणार नाही. मित्रांनो, अगदी थोडी निर्यात नाही म्हटलं तरी चालेल अशी कांद्याची निर्यात यावर्षी बांगलादेशमध्ये होत आहे. बांगलादेशमध्ये स्थानिक कांद्याचं पीक यावर्षी चांगलं आलेलं होतं आणि त्याचमुळे बांगलादेशाकडून मागणी ही आपल्या भारतीय कांद्याला नवीन मागणी ही होत नाही. पहिल्यापासून पाहिलं आपण तर अशाच दोन चार गाड्या दोन चार गाड्याची मागणी ही बांगलादेशामधून यावर्षी होत आहे. मित्रांनो, मी ज्यावेळेस नोटिफिकेशन निघालं होतं त्याच वेळेस आपल्याला सांगितलं होतं की यावर्षी बांगलादेश जास्त कांदा घेईल असं मला तरी वाटत नाही आणि आतापर्यंत तीच स्थिती कांदा निर्यातीची बांगलादेशमधील आपल्याला दिसून येत आहे. आता पाहूयात येणाऱ्या काळामध्ये बांगलादेशकडून किती कांद्याची मागणी ही होती. मित्रांनो, आता तिसरा आपला महत्वाचा मुद्दा म्हणजे अलवर कांद्याचा. अलवर कांदा हा दिवाळीमध्ये बाजारपेठेमध्ये दाखल होत असतो. मित्रांनो, तो कांदा बाजारपेठेमध्ये आल्यानंतर उत्तरेकडून जी आपल्या कांद्याला मागणी असते ती कमी होत असते, कारण नवीन कांदा हा उत्तरेकडे अलवरचा प्रत्येक बाजारपेठेमध्ये दाखल हा होत असतो आणि त्यामुळे आपल्या कांद्याला थोडीशी मागणी ही कमी होते. आता पाऊस झाला अशा बातम्या आपणही पाहिल्या असतील. अलवरकडे चांगला पाऊस यावर्षी झाला. मित्रांनो, अलवरच्या कांद्याचं नुकसानही यावर्षी झालेलं आहे, परंतु 20-25% नुकसान झालं अशी माहिती माझ्याकडे आलेली आहे. इतर ठिकाणी जो कांदा आहे तो कांदा बरा आहे. अजूनही पावसाने काय होईल ते सांगता येत नाही, परंतु आताची जी परिस्थिती आहे ती मी आपल्याला सांगितलेली आहे. आणि 15 सप्टेंबर पर्यंत चांगल्या प्रकारे पाऊस हा अलवरला पडत असतो. तर मित्रांनो, सध्याची जी परिस्थिती आहे ते 20-25% नुकसान झालेली माहिती आहे, परंतु बाकी कांदा हा आहे. आता आपणही समजू शकतो मित्रांनो, जर अलवरच्या कांद्याचं खूप मोठं नुकसान झालं असतं, तो कांदा सगळा खराब झाला असता, तर तेथील व्यापाऱ्यांनी कांदा स्टॉक करण्यास सुरुवात केली असती. कारण सध्या खूप कमी भाव आहे आणि ह्या भावामध्ये कांदा स्टॉक करून अलवरचा कांदा जर आला नाही तर हा कांदा बऱ्या भावामध्ये व्यापाऱ्यांना विकता येतो. त्यामुळे सध्या तरी कुणी स्टॉक करताना दिसून येत नाही. याचाच अर्थ मित्रांनो, अलवरचं जे नुकसान आहे ते नुकसान 20-25% असावं अशी माहिती माझ्याकडेही आलेली आहे. आपल्याकडे आणखी काही माहिती असली तर कमेंट बॉक्समध्ये आपण ती नक्की टाकायची आहे. कमेंट बॉक्समध्ये इतर शेतकरीही आपल्या कमेंट ह्या वाचत असतात आणि त्याचा फायदा सगळ्याच शेतकरी मित्राला होत असतो. मित्रांनो, कमेंट बॉक्स असे एक ठिकाण आहे की सर्व शेतकरी एकमेकांशी जोडले जाऊ शकतात. त्यामुळे सगळ्या व्हिडिओमध्ये नक्की आपण कमेंट करत जा, आपलं मत हे मांडत जा. तर मित्रांनो, मी जी माहिती दिली ती आपल्याला योग्य वाटली का? आपले आणखी काही प्रश्न आहेत का? कमेंट बॉक्समध्ये नक्की मला ते विचारायचे आहेत. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.